ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक 5च्या रुंदीकरणाचं कार्य मध्य रेल्वे प्रशासनानं हाती घेतलं. या कामासाठी मध्य रेल्वेनं 8 तासांमध्ये फलाट क्रमांक 5वर पूर्वी रेल्वे रूळ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केलेत. या कामासाठी सुमारे 550 ते 600 मजूर, अभियंते, कर्मचारी कार्यरत होते, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक 5 येथून जलद मार्गिकेच्या रेल्वे गाड्या कल्याण, कसारा, कर्जत दिशेनं वाहतूक करत असतात. रात्रीच्या वेळेस या फलाटावर प्रवाशांची मोठी गर्दी असते. अनेकदा फलाटावर चेंगराचेंगरी सदृश परिस्थिती निर्माण होते. पावसाळ्यात प्रवाशांचे सर्वाधिक हाल होतात. त्यामुळे रेल्वे प्रशासनानं फलाट क्रमांक 5च्या रुंदीकरणाचा निर्णय घेतला. रेल्वे फलाटाची लांबी, उंची अनेकदा वाढल्या गेल्या, परंतु रुंदी वाढवण्याचा हा पहिलाच प्रयोग असावा. मध्यरात्री 12:30 वाजल्यापासून सुमारे 550 ते 600 मजूर तसंच रेल्वेचे कर्मचारी ठाणे रेल्वे स्थानकात दाखल झाले होते. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून फलाट क्रमांक 4ची रेल्वे वाहतूकही बंद करण्यात आली होती. त्यानंतर फलाटाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत रेल्वे रूळ तोडण्यात आले. तसंच हे रेल्वे रूळ सुमारे 3 ते 3.5 मीटर रुंद एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करण्यात आले. हे कार्य 12 ते 14 तासांमध्ये रेल्वेला अपेक्षित होतं, परंतु अवघ्या 8 तासात कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी हे कार्य पूर्ण केले. दुपारनंतर फलाटाचं मुख्य कार्य देखील हाती घेतलं गेलं.